Maharashtra Sandesh News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर हल्ला, गाडीवर जोरदार दगडफेक, देखमुख यांच्या डोक्याला लागला मार. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर काही वेळेपूर्वी हल्ला झाला आहे. या हल्ल्यात देशमुख त्यांच्या डोक्याला मार लागल्याची माहिती समोर आली आहे. त्यांना तातडीने रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. नागपूर जिल्ह्यातील काटोल विधानसभा मतदारसंघात अनिल देशमुख यांच्या गाडीवर जोरदार दगडफेक करण्यात आली, ज्यात त्यांच्या गाडीचे मोठे नुकसान झाले असून डोक्याला दगड लागल्याने देशमुख यांनाही गंभीर दुखापत झाली आहे. काटोल मतदारसंघातून 5 वेळा विजयी झालेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते देशमुख यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत त्यांच्या जागी त्याचा मुलाला सलील देशमुख यांना तिकीट दिले असले तरी ते स्वतः पक्षाच्या रात्रदिवस प्रचारात व्यस्त होते. दगडफेकीच्या वेळीही ते निवडणूक प्रचार संपवून परत येत होते. त्यात त्यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला.